काय करायचं चाललंय नीट? शापूई का शापूच आहे ना?
भाजी शापूचीच भाजी भाजी करायची आता. भाजी सगळी संपली रानातली.
त्या भाज्यांचा प्रकार इतकं झालेत की
अरे संपली सगळी, आज शेवटची भाजी. आता परत ह्यावेळी भाजी खायला तवा एकात
शापू मेथी
मम्मीचा चार्जर कुठे?
त्या घरात.
एकात आणली तरच शापूची भाजी एकात आणली तरच खायला. आता शेवटची रानात नाही आता भाजी सगळी संपली आता.
मला मेथीच आवडते खाया फक्त.
मेथीची भाजी पण संपली रानातली आता, एकात आणली. आता दुस दुसरी लावायची आता, इथं लावायचं रान नीट करायचं.
इतक्या लवकर
वरचं झालं सगळं काम आता. इथं आपलं घरगुती खाया पुर
फक्त कसले का फक्त शापू चुकायचे करू नका.
नाही. सगळ्या डब्याला
शापू चुकायचे.
शापू मोकळी नुसती आणि चपाती.
हा
मला माहिती आहे भाजी म्हणलं तुला चपाती लागते. हा लगेचच भाकरी म्हणल्यावर नडीत गुत्ती. आणि खरं तर भाजीवर भाकरीच खात्यात अण्णा, पण तुला नाही कळत काय.
नाही बाबा, ती भाजीवर भाकरी म्हणल्यावर लय वेगळं.
तुम्हाला भाजीभर लागते चपाती.
हो चपाती बरं अर्ध्या चपाती आहे ना इतकुशीच भाजी संपण इतकुशीच, पण अर्ध्या भाकरीला आहे ना अर्धीकडे इतकी भाजी लागेल.
होय बर
बरोबर अगं मम्मी.
हो. तुझा झाला का अभ्यास?
आणि आधीच तर ती असली शापू चुकाची भाजी एवढी असली तर इतकुशीच होती.
अरे दाद्या माणसं आवडीने खात्यात गरगटी भाजी शापू आणि चुका मिक्स करून
गरगटी उलट मला आवडते, पालकचं सगळ्यात जास्त आवडते पालकचं.
पालकची भाजी. आणि पालकची भाजी तर खावावीच बा एकदा तरी आठवड्यात नाही, चांगलं असतं हे जीवनसत्व असतं त्यात
आज सकाळी मी कारल्याचा अर्धा डबा कारले.
ते कशाला उपयोग आहे नेने
डोळ्यासाठी.
सगळे. मम्मी मग एक काम कर, सगळ्यांना दे खाया करून.
हम्म पेन कुठं आहे चार्जरच्या?
सॉरी,
काय म्हणला?
काय नाही.
तोंडात बटका.
चला भाजी स्वयंपाक व्हायचं चालला करायचाय. भाजी अं, भाजी नीट करून ठेवा म्हणलं, मग स्वयंपाक करा.
खरं बोलल्यावर लगेच लाग राग येतो अन्याला.
तुम्हाला माहिती आहे आत्यान बापू गेल्यात बाजारला, आज आहे मंगळवारचा बाजार.
हा मग आजीन ते आल्यास मी जेवतो.
बरं आजीन तू आल्या, आजी आल्यावर वडा कोणी सांगितलंय?
मी वडापाव आणायला सांगितलाय मीच जातानी.
कवा सांगितलंय का?
आजी म्हणली आणते आण की मग.
बर मग आपण काय थोडा स्वयंपाक करायचा, वडापाव आणायचा म्हणल्या, पण म्हणलं भाजी नीट करा.
आजी आणायचं म्हणजे मला तर तीन तरी आणन, मला थोडंच भेट.
बरं आहे बाबा <laughs> काय काय ती खा. वडापाव लयच आवडतात बाबा ह्यांना, लयच अवघड आहे. चाललाय आता. म्हणलं एवढी भाजी नीट करावं आता, बाहेर सगळं आवरलं काम हे, आणि मग करायचा स्वयंपाक मस्तपैकी.
हा अंधार पडला.
अंधार पडून गेला की आता साडेसात पावणे आठ वाजत आल्या, साडेसात झाले असतील, पावणे आठ का साडेसात, हम्म पावणे आठ वाजत आल्या.
सात छत्तीस.
आणि आमच्या त्यांनी चार टमाटे आणले तर पावशेर
कुठं तरी बातम्या काढायला गेला असत्या आणि कुणाची तरी ती नाही बाजारात कुणाची तरी मुलाखत घेत असेल टमाटोली, आणि ती म्हणलं असेल काहीतरी घ्या, मग पप्पाने घेतलं असेल थोडंसं.
नाही गेलं होतं
पप्पाला काय कळतं घ्यायचं
घेऊन आल्या पप्पा, चार टमाटे घेऊन आले तर आज लवकर घरी आल्या.
ते बाबा. हो आपण गेलो शंभरची भाजी म्हणलं कमी करत कमी करत नव्वदची नाही पंच्याऐंशीची तरी घ्यायचं. पप्पा शंभरची म्हणलं शंभरचीच घेणार.
पप्पा येतो पापाचं ना आपलं कुठं मेळ ताळमेळ खाईन का? तर असं सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. चालली.
असं करायला पाहिजे, सगळ्यांना दहा वीस रुपये डिस्काउंट पाहिजे ना, दहा वीस रुपये कि- काय काय जण किंमत वाढवूनच सांगत असेल आणि तेवढीच कमी करत असेल.
हम्म. हम्म. अरे दाद्या, भाजीला आणि त्याला कुठं डिस्काउंट देतात का सोन्या?
पण नाही, अशी वाढवून तोडून सांगतच असते की लोक लोक कमी करतात, त्यामुळं जेवढी कमी करणार तेवढं सांगायचं वाढवून.
वाढवून चढून. हा, मग काय तर असू द्या. तर चालली करते भाजी नीट आता. लय आज काम झालंय.
बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.